नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
यवतमाळ घाटंजी, पार्डी (नस्करी) येथे आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत विविध प्रमाणपत्रे वितरित. दिनांक 23 जून 2025 रोजी तलाठी कार्यालय व ग्रामपंचायत कार्यालयाच्या विद्यमाने मौजा पार्डी (नस्करी) येथे धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान DAJGUA योजनेअंतर्गत आदिम जमातीच्या कोलाम लोकांना आवश्यक कागदपत्रे उपलब्ध करून देणेकरिता IFC कॅम्पचे टप्पा 2 चे आयोजन करून विविध प्रमाणपत्र जसे उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले, ration card, Ayushman Bharat card, job card, Sanjay Gandhi Shravan Bal योजना अशा प्रकारे सर्व मिळून 21 प्रकारचे प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अंतर्गत श्री माणिक गोहकार, मंडळ अधिकारी घोटी, सकाराम इसलकर, विस्तार अधिकारी, पंचायत समिती घाटंजी उपस्थित होते. अतुल खोब्रागडे, तलाठी पार्डी (नस्करी) सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून सदर योजनेच्या संबंधी माहिती विशद करण्यात आली. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती अलकाताई देवतळे, सरपंच पार्डी न यांच्या उपस्थितीमध्ये पार पाडण्यात आला असून पार्डी न येथील आपले सरकार सेवा केंद्र चालक सूरज केळकर, ग्राम महसूल अधिकारी AD Omkar, SN Dhumare, Shri VS Raut, अयावी प्रकल्प पांढरकवडा, श्री SV Dware, ग्रामसेवक, ग्राम महसूल अधिकारी PS Kanake, MB Rathod तसेच गावातील प्रतिष्ठित जनप्रतिनिधी व गावकरी सदर कार्यक्रमास्थळी हजर होते. indianews28 Ghatanji तालुका प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.